मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कुरळप सोसायटीची सभा तब्बल बारा तास चालली. दुबार सभासद रद्द करण्याच्या मुद्द्यावरून सत्ताधारी विरोधकात शाब्दिक चकमक. इतिहासात प्रथमच कुरळप सर्व सेवा सोसायटीची सर्वसाधारण सभा तब्बल बारा तास चालून अखेरीस संपन्न झाली. सकाळी साडेनऊ वाजता विठाई माऊली मंदिरात सुरू झालेली सभा रात्री साडेनऊ वाजेपर्यंत सुरू राहिली. या दरम्यान सत्ताधारी व विरोधकांमध्ये तीव्र वादावादी, आरोप प्रत्यारोप आणि शाब्दिक चकमकीने संपूर्ण सभागृह पेटून उठले. मुख्य वादग्रस्त ठरला तो एकशे एकवीस दुबार सभासद रद्द करण्याचा मुद्दा. हे सभासद एकाच वेळी दोन संस्थेचे सदस्य असल्याने त्यांना एका सोसायटीत ठेवून दुसऱ्यातून रद्द करण्याचा ठराव मांडावा, अशी विरोधकांची आक्रमक मागणी होती. मात्र सत्ताधाऱ्यांनी यावर सर्वसाधारण सभेला अधिकार नसल्याचे सांगून प्रस्ताव फेटाळल्याने वातावरण तापले. दुपारनंतर तर विरोधकांनी टोकाची भूमिका घेतली. त्यांनी सत्ताधाऱ्यांना सभागृहातच थांबवून ठेवले. मंदिराच्या मार्गावर पहारा देत सत्ताधाऱ्यांना बाहेर पडू न देण्याचा निर्णय घेतला. पोलीस प्रशासन मध्यस्थी करत होते, तरीही विरोधक माघार घेण्यास तयार नव्हते. शेवटी माजी सरपंच विलास पाटील यांच्या मध्यस्थीनंतर तोडगा निघाला. सरकारच्या नियमानुसार व कायदेशीर चौकटीतून दुबार सभासदांचा प्रश्न सोडवला जाईल, अशी खात्री दिल्यानंतरच सभा रात्री साडेनऊ वाजता संपली. सभेला चेअरमन इक्बाल जमादार, सचिव केरू मिसाळकर, विरोधी गटाकडून पैलवान अशोक पाटील, व्ही टी पाटील, मारुती जाधव, सरपंच डॉक्टर मदन शेट्टे यांच्यासह कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते.
आज कुरळप सर्व सोसायटीची जनरल मीटिंग आज पार पडली. त्या मीटिंगमध्ये गेल्या दोन वर्षापासून आमची मागणी होती की बेकायदेशीररित्या एकशे एकवीस सभासद दुबार सभासद त्यांनी केले होते. पण या संस्थेचा एकच उद्देश असतो की एका विचाराच्या एका उद्देशाच्या दोन संस्था असल्या तर प्रत्येक स संस्थेत फक्त एकट्याला सभासद होता येते, पण बेकायदेशीररित्या एकशे एकवीस सभासदांना त्यांनी यात समाविष्ट करून घेतलं होतं. आणि आज आमच्या सभासदांनी जनरल मीटिंगमध्ये मागणी केली की एकशे एकवीस सभासद जे बेकायदेशीर आहे ते कमी करण्याची मागणी आम्ही केली. आज त्या संचालक मंडळाने आज ठराव केला की एकशे एकवीस संच सभासदांची कायदेशीर प्रोसिजर करून त्यांना कमी करण्यात येईल म्हणून असाच आम्हाला ठराव ठराव मान्य जनरल मिटिंगने केला. मिटिंग सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आता साडेनऊपर्यंत जवळजवळ बारा तास जनरल मिटिंग आज आमच्या कुरळप गावातल्या ग्रामस्थांनी आणि सभासदांनी लावून धरली आणि अन्यायकारक जी गोष्ट केली होती त्या मागील सत्ताधाऱ्यांनी, या सत्ताधाऱ्यांनी, ते आज सगळ्या सभासदांनी हाणून पाडलेलं आहे.